हॅलो फ्रेंड्स, तर आज सकाळी सकाळी उठून मी मासे आणायला चालले. म्हणजे आज संडे होता आणि मासे खायचं खूप मन करत होतं. आता वेस्ट बंगालला गेल्यावर तिकडे तर आपल्या इकडचे जसे मिळतात तसे मासे खायला मिळत नाहीत, म्हणून म्हटलं की इथे आहोत तोपर्यंत मासे खाऊन घेऊया. मग आम्ही मासे आणायला गेलो. इथून मासे आणायला ना गणेशपूरमध्ये जावं लागतं. गणेशपूरमध्ये एक काकी आहेत ना, त्यांच्याकडे खूप छान असे मासे मिळतात. मग इथे माझे फेवरेट फिश होते, येरले म्हणतात त्याला ते फिश, आणि सौंदाळे पण होते. बेळगावला आहे ना कोकणात जसे मिळतात तसे एकदम फ्रेश आणि खूप व्हरायटीचे मासे मिळत नाहीत, पण आज आहे ना येरले आणि सौंदाळे दोन्ही आम्हाला फ्रेश मिळाले.
आणि ना इकडे सुकी मच्छी पण बऱ्याच प्रकारची होती. त्यानंतर इथे काकी घालत होत्या येरले आणि सौंदाळे, साफ करूनच देतात ते. आणि गणेशपूरला असताना आहे ना मी कायम इकडूनच मासे घ्यायची. तर हे छान असे साफ करून देतात इकडे. आणि काकी आमच्याच ओळखीच्या असल्यामुळे छान असं कधी म्हणजे फ्रेश मासेच इकडे मिळतात. जर फ्रेश नसतील तर त्या सांगतात. आणि खूप छान असे मासे इथे दिलेत साफ करून. त्यानंतर काकी विचारत होत्यात की व्हिडिओ खूप छान असतात असं तसं. तर मग माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचले ह्याची पोचपावती आज मला इथे मिळाली. त्यानंतर हा एक आहे ना मासा होता. याचं नाव काय मला माहिती नाही, पण तो खूप मोठा मासा होता. मी काकींना विचारलं तेव्हा त्यांनी मला बहुतेक चायना पापलेट असं सांगितलं. जर तुम्हाला त्या माशाचं नाव माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मासे घेऊन आम्ही निघालो घरी जायला. तर गणेशपूर हा एरिया माझ्या खूप जवळचा आहे, कारण 3 वर्ष मी इथे राहत होती, इथे क्लास घेत होती. हाच तो एरिया आहे जिथे माझे क्लास चालत होते. तुम्ही सगळे मला विचारतात ना की तुमचे क्लास कुठे चालायचे, तर मग माझे क्लास गणेशपूरमध्ये होते. तर आता आम्ही मासे घेऊन घरी आलो आणि नंतर तयारी केली जेवणाची. घरात मासे असले की मीच बनवते, त्यामुळे मग घरात मासे बनवत होती. माशाला आलं लसूण पेस्ट, मसाला, मीठ लावून घेतला. त्याच्यानंतर फिश फ्राय मसाला होता तो घेतला आणि थोडेसे येरले आणि जे सौंदाळे होते ते फ्राय करायला घेतले आणि थोडे येरले बाजूला काढून ठेवले कढीसाठी. माशांना छान असा मसाला कोट करून घेतला. आणि हां, हे सौंदाळे आहेत ना त्याला असे मी मध्ये मध्ये चिरा मारून घेतल्यात, जेणेकरून त्याच्या आतमध्ये चांगला मसाला भरला जाईल. आणि माशाचे डोळे काढतात की नाही ते मला माहिती नव्हतं. मी बऱ्याच दिवसांनी मासे बनवत होते आणि मोठे मासे मी कधी स्वतः बनवून खाल्ले नाही, पहिल्यांदाच बनवत होती. त्यामुळे मग त्यांनी जसे साफ करून दिलेले ना पूर्ण तसाच मासा मी ठेवला, त्याचे म्हणजे डोक्याचा भाग वगैरे काही काढला नाही. मग तसेच मी छान म्हणजे साफ केलेले होते, येऊन चांगले धुतले आणि त्याला मीठ, मसाला, त्याच्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट वगैरे लावून घेतली. आणि हे बघा, हे असे काप करून घेतलेत मी. काप म्हणजे काय तर चिरा पाडून घेतल्यात त्याला. त्यानंतर मग इथे वेरले होते ते तसेच ठेवले आणि कढीची तयारी करायला घेतली. तर इथे खोबरं, कांदा, कोथिंबीर, मिरची पावडर, लसूण, आलं आणि मिरची घेतलेली वाटपासाठी. त्याचसोबत इथे ना जी सुकी मिरची असते ना लाल, ती भिजवून घेतलेली आणि धने भिजवून घेतलेले. तर हे सगळे पदार्थ ना मी एकत्र असे वाटून घेणार आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात हे सगळे पदार्थ घातले आणि पहिलं तर मी असं सुकं सुकंच वाटून घेतलं आणि त्यानंतर पाणी घालून एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घेतली. तर मी तुम्हाला त्याची पेस्ट कशी केली ते पण दाखवते पुढे.
आणि हां, मिरची पावडर आहे ना, मिरची पावडर जी तुम्ही घालता तर अंबारी मिरची पावडर जर तुम्ही वापरली ना तर त्याची म्हणजे त्याचा कलर आहे ना खूप छान येतो. आणि त्याचसोबत तिखट होण्यासाठी ह्या सुक्या मिरच्या भिजवलेल्या घालायच्या, हे स्किप नाही करायचं. मालवणी करी जी म्हणतात ना फिश करी, त्याची ही पद्धत आहे. आमच्या घरी जशी बनवतात तशी मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. आणि ह्याची टेस्ट आहे ना खरं सांगते खूप म्हणजे खूपच छान लागते. मला माशाचं जेवण जास्त करता येत नाही, मी मम्मीला विचारून विचारून कायम जेवण करते. आणि जेव्हा जेव्हा मी फिश करी बनवते तेव्हा मम्मीला कॉल करते, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही आता शेअर करत आहे. हे बघा, असं एकदम बारीक असं वाटण इथे तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे बघा, एवढं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक टोप घेतला, त्यात मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे.
तेल चांगलं तापलं आहे ना की त्यानंतर त्यात ना थोडासा कढीपत्ता टाकायचा. फोडणीसाठी कढीपत्ता आणि कांदा वापरायचा इकडे माशाच्या कढीला. कांदा घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे इकडे छान असं. छान असं परतून घेतल्यानंतर आपण जे वाटण केलेलं ना ते वाटण यात घालायचं आहे. वाटण घालून छान परतून घ्यायचं. थोडं वाटण परतायचं, नाहीतर मग कच्चं कच्चं राहतं खोबरं, त्यामुळे आहे ना वाटण घालायचं, थोडंसं परतायचं. परततानाचा व्हिडिओ माझा इथे आला नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते की छान असं परतून घ्या. आणि वाटण परतून झाल्यानंतर त्यात आहे ना मी इथे कोकम घातले आहेत आणि तिरफळं घातलेली आहेत. तिरफळं घातल्याने आहे ना माशाच्या कढीला चव खूपच छान येते. जर तुम्ही अजूनपर्यंत कधी तिरफळं घालून बघितली नसतील तर नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यानंतर त्यात तुम्हाला जेवढी कढी पातळ हवी असेल तेवढं पाणी टाकायचं. आणि हो, जास्त पण पाणी टाकू नका, कारण माशाची कढी ही जाड जाडच छान लागते. पण या साईडला आहे ना माशाची कढी थोडीशी पातळ करतात, त्यामुळे मग मी हलकंसं पाणी जास्त घातलं. आणि त्यानंतर मग इथे मीठ घातलं आणि एक उकळ आणून घेतली. उकळ आली की त्यानंतर त्यात त्यांना मासे सोडायचे. उकळ यायच्या आधी मासे नाही सोडायचे आहेत आपल्याला. उकळ आल्यानंतर एक मासे सोडायचे आपले आणि त्यानंतर पुन्हा एक 5 मिनटं उकळ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपली कढी रेडी झाली असं समजायचं. तर मी इथे येरले होते ते सोडून घेतले. आणि येरले शिजायला आहे ना जास्त वेळ लागत नाही. आता मी येरले म्हणते, ह्याला अजून मोदकं पण म्हणतात आणि काही काही जणं वेरले पण म्हणतात. तर तुम्ही काय म्हणतात या माशांना नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे हे बघा, हे शिजले होते मासे आणि जास्त ढवळायचं नाही आहे. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे ढवळते. आणि ही कढी थोडी पातळ केली आहे मी, पण आपल्या कोकण भागात एवढी पातळ कढी करत नाहीत, थोडी जाडच ठेवतात. तर मग तुम्ही पण थोडी जाड ठेवा, जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळ ठेवा. तर आता कढी करून झाली आणि आता मी मासे फ्राय करायला घेते. मग मासे फ्राय करण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे, त्यात थोडासा मसाला घातला आहे आणि हलकंसं मीठ घातलं आहे आणि त्यात थोडंसं तांदूळचं पीठ पण घातलं आहे. हां, तांदूळचं पीठ घातल्याने मासे कुरकुरीत होतात. त्यानंतर हे जे मसाले लावलेले मासे होते ना त्याला छान असा रवा कोट करून घेते.
रवा चांगला कोट केला ना की ते टेस्टला पण खूप छान लागतात. मग इथे माझा रवा कोट करून झालेला आहे. आता मी चांगल्या कडकडीत तेलात हे मासे टाकणार आहे. आणि इथे मी आता पहिला 2 मासे सोडते, पण 2-2 मासे सोडून आहे ना म्हणजे फ्राय करायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मग मी इथे तव्यावर बाकीचे जे अजून 2 मासे होते ते पण घालून घेतले. आणि मासे घातल्या घातल्या आहेत ना लगेच परतायचे नाहीत, थोडे एका साईडने फ्राय व्हायला द्यायचे आहेत, नाहीतर त्याचा रवा आहे ना निखळून येतो. आणि थंड तेलात पण तुम्ही जर मासे टाकलेत ना तरी त्याचा रवा निखळतो. त्यामुळे शक्यतो गरम गरम तेल असून द्या आणि त्यात नंतर तुम्ही त्यात मासे सोडा. ओके, तर इथे तुम्ही बघू शकतात थोड्या वेळाने इथे मासा म्हणजे ह्या साईडने मासा पूर्ण भाजलेला आहे आणि नंतर मी ह्याला पलटला आहे. बघा, एका साईडने छान असा भाजून घेतला, त्यानंतर मी पलटला आहे. तर अशा प्रकारे मी इथे सगळे मासे परतून घेते. या साईडचा जो मासा होता ना तो मी आताच टाकलेला, त्यामुळे त्याला काही मी पलटला नाही, तसाच ठेवला होता. तर मग हे बघा, तुम्ही बघू शकता एवढे छान असे मासे झालेले आहेत फ्राय. आणि काय काय म्हणजे बाजूला आहे ना गॅसची फ्लेम लागत नाही, त्यामुळे ते थोडंसं रवा कोटिंग त्याचं हललं. आणि त्यानंतर हे येरले होते ते मी सगळेच एकदम रव्यात टाकले आणि डायरेक्ट ढवळून घेतले. तुम्ही असं करू नका, मला जेवण करायला लेट झाला होता त्यामुळे मी असं केलं, नाही तर तुम्ही एकेका वेरल्याला पण छान रवा लावून तळू शकता. तर हे मासे आहेत ना पटकन फ्राय होतात आणि टेस्टला तर एकदम म्हणजे एकदमच छान लागतात. तुम्हाला कोणाला कोणाला हे मासे आवडतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा मासा एकदम स्वच्छ असा असतो, पांढरा शुभ्र, आणि टेस्टला तर एकदम म्हणजे एकदमच मस्त लागतो. तर मग इथे सगळे मासे मी एकदाच असे घालून घेतले आणि फ्राय करून घेतले. त्यानंतर आता वेळ आली ती म्हणजे जेवणाची. तर या जेवायला मस्त ताटं करून घेतलीत आणि मासे वाढून घेतलेत. येता का ना जेवायला? तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी माशाच्या कढीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तरी मला कमेंट करून सांगा. Okay, bye bye.